बातमी आहे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पार्टी मध्यवर्ती कार्यालयाच्या उद्घाटनाची. जयंत पाटील यांच्या हस्ते दिनांक 2 डिसेंबर रोजी पिंपरी येथील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या मध्यवर्ती कार्यालयाचे फीत कापून उद्घाटन करण्यात आले. जयंत पाटील यांचे स्वागत ढोल ताशांच्या गजरात करण्यात आले. यावेळी तुषार कामठे, शहराध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस, आझम पानसरे, इम्रान शेख, सुलक्षणा धर, देवेंद्र तायडे, राजन नायर इत्यादी कार्यकर्ते उपस्थित होते. पत्रकारांच्या प्रश्नाला जयंत पाटील यांनी काय उत्तर दिले, पाहुयात.
पिंपरी चिंचवड शहरातील सर्व कार्यकर्त्यांचा प्रचंड उत्साह आहे. नवीन तरुण कार्यकर्ते फार मोठ्या प्रमाणात तुषार कामठेंच्या नेतृत्वाखाली आज शहरात काम करतायत. युवक आहेत, महिला आहेत आणि त्यामुळे मला वाटतं की राष्ट्रवादीला पूर्वीचे दिवस नक्की येतील. एवढी चांगली परिस्थिती शहरातल्या जनतेच्या उत्साहाने आणि कार्यकर्त्यांच्या उत्साहाने मला दिसते. आता हे तुषार कामठेंनी सगळ्यांशी संपर्क साधलेला आहे, त्यांनाच हा तपशील माहिती आहे. माझ्याकडे हा तपशील नाही आहे, पण बरेच लोक पक्षाच्या संपर्कात आहेत. पुढे भविष्यकाळातही आम्ही येऊ असं आम्हाला अनधिकृतरित्या सांगतायत खाजगी. त्यामुळे पाहू जे येतील ते, पण जे येतील त्यांना घेऊन आम्ही हा पक्ष या शहरात वाढवू.
तुमचे सहकारी असलेले राजेश टोपे यांची गाडी जी आहे ती काही लोकांनी फोडलेली आहे. कसं बघताय?
अशी काही माहिती मिळाली का नेमकी काय कारण होतं?
माझा संपर्क नाही झाला, त्यामुळे मला नक्की माहिती नाही मिळाली.
खरं तर कालचं भाषण,
पण हे माहिती घेईन आणि हे सभेच्या नंतर मी सांगेन तुम्हाला.
खरं तर अजित पवार यांनी कालच्या भाषणामध्ये टीका केली होती साहेबांनी. मात्र एक प्रश्न असा होता की त्यांनी असं सांगितलं की अनिल देशमुखांवर आरोप झाल्यामुळे भाजपने त्यांना घेतलं नाही. स्वतः अजित पवार असतील, हसन मुश्रीफ असतील किंवा इतर अनेक भुजबळ असतील, त्यांच्यावर भाजपने भ्रष्टाचाराचे आरोप केले होते, तरीही त्यांना मंत्री कसं केलं, अशी एक चर्चा आहे. तुम्ही काय
मगाशी अनिल देशमुख यांनी त्यावेळी नक्की काय घडलं, मुश्रीफ साहेब त्यांच्याकडे येऊन कसे बसलेले होते हे त्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळं बाकी सगळा इतिहास सगळ्यांचा आपल्या समोर आहे. त्यामुळं सुज्ञास अधिक सांगणे न लगे.
काहींना असं वाटतं की मुलीच या वंशाच्या दिवा आहेत असं म्हणत अजित पवारांनी थेट शरद पवारांवरती टीका केली होती.
काय म्हणून?
मुली या वंशाच्या दिवा आहे असं वाटतं काहींना वाटतं.
त्यांना डावललं गेलं असं त्यांनी अप्रत्यक्ष सुळेंसाठी त्यांना
नाही, मी त्यांचं भाषण ऐकलेलं नाही पूर्ण, पण ते काय म्हटले?
मुलीच या वंशाच्या दिवा आहेत असं काही जणांना वाटतं.
मुली.
हा, मग आता याच्यात ऑब्जेक्शन काय?
मुली मुली त्यांनी थेट अप्रत्यक्षपणे शरद पवारांवर टीका केली.
नाही, ही टीका आहे का कौतुक आहे?
कौतुक आहे. <laughs>
तुम्ही ही टीका म्हणून का घेता?
साहेब, दादांनी काल
की ज्यांनी वंश वाढवण्यासाठी मुलाची वाट बघितलेली नाही असे पवार साहेबांच्या सारखे या देशातल्या लोकसंख्येबद्दल एकाच मुलीवर मुलगीच मुलासारखं काम करू शकेल या विश्वासापोटी पवार साहेबांनी त्यावेळी निर्णय घेतला. त्यामुळे मला वाटतं हे कौतुक आहे, हे काही टीका आहे असं नाही. तुम्ही ते अदरवाईज घेऊ नका.
निवडणूक आयोगासमोरही पक्षाच्या चिन्हासंदर्भात आपली लढाई सुरू आहे. कोणताही निर्णय आला तरी पुढची तयारी कशी आहे? आयदर चिन्ह राहील किंवा नाही राहील, दोन्ही.
नाही, तयारी कशी? आम्ही न्यायाच्या प्रतीक्षेत आहोत. शरद पवार साहेबांच्या सारख्या एवढ्या मोठ्या नेत्याचा पक्ष त्यांच्या हातातून काढून घेणं हे मला वाटत नाही की फार शहाणपणाचं ठरेल या देशाच्या लोकशाहीसाठी. आणि सध्या जे आमच्या वकिलांनी फॅक्ट्स मागितलेले आहेत, मांडलेले आहेत, ते सगळे शरद पवार साहेबांनी हा पक्ष स्थापन केला. शरद पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली अगदी 2 तारखेपर्यंत कोणताही डिस्प्यूट न करता हे सगळे लोक काम करत होते. हे सगळं यापुढे कोर्टाच्या म्हणजे इलेक्शन कमिशनच्या समोर मांडण्यात आलेलं आहे. त्यामुळं मला असं वाटतं की शरद पवार साहेबांची बाजू न्याय आहे. पण आता शिवसेनेच्या बाबतीत काही निर्णय झाले, निवडणूक आयोगाकडून ही अपेक्षा आहे की शरद पवार साहेबांचा तरी पक्ष त्यांच्या हयातीत त्यांच्या हातातून काढून घेतला जाणार नाही.
एकूण पण अनुभव पाहता तुम्हाला वाटतं निपक्षपातीपणे
लवकर निकाल लागेल? आता काय आहे, पक्षपात होण्याच्या आधी काही निर्णय घेणाऱ्यावर आरोप करणं उचित आहे असं मला वाटत नाही. त्यांना निर्णय घेण्याची संधी आहे, योग्य न्याय निर्णय घेतला पाहिजे. फक्त आमदार एकीकडे गेले म्हणून त्यांच्या मागे पक्ष फरफटत जातो हे योग्य नाही, हे सुप्रीम कोर्टाने सांगितलेलं आहे. त्यामुळे मला वाटत नाही की निवडणूक आयोग देखील वेगळा काही निर्णय घेऊ शकेल.
साहेब, अजितदादा असं म्हणा,
सोलार आमदारांच्या अपात्रतेबाबतीतही निर्णय आहे. तुम्हाला वाटतं की या येणाऱ्या काही दिवसात राजकारणात
खाली घे.
हो, 31 डिसेंबरला निर्णय शेवटची मुदत दिली आणि पहिल्या आठवड्यात सुप्रीम कोर्टाने त्या बाबतीत काय केलं याचा आढावा समोर मांडावा म्हणून सांगितलेलं आहे. त्यामुळे निर्णय होईल असं मला वाटतं.
साहेब, अजितदादांनी असं म्हटलंय आज की मंत्रिमंडळात जा असं मला साहेबांनीच सांगितलं आणि मी शहर अध्यक्षपदाचा राजीनामा देतो, तुम्ही मंत्रिमंडळात जा असं सांगितलं. त्याच्याबद्दल काय?
याच्यावर शरद पवार साहेबांनी आपलं उत्तर दिलेलं आहे. तो त्या दोघांच्यातला संवाद आहे.
त्या दोघांच्यातील संवादावर एकाने असं झालं म्हटल्यावर दुसऱ्याने त्याच्यावर काय झालं हे खुलासा केल्यावर तिसऱ्याने त्याच्यावर भाष्य करण्याची आवश्यकता आहे असं मला वाटत नाही. पवार साहेबांनी अत्यंत समर्पक शब्दात त्याचा खुलासा केलेला आहे.